पिंपरी-चिंचवड महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निगडी प्राधिकरणातील प्रभाग क्रमांक 15 मधील भाजप उमेदवारांनी बुधवार दिनांक 7 जानेवारी रोजी सायंकाळी 6 वाजता भव्य पदयात्रा काढून प्रचाराला वेग दिला. या पदयात्रेत भाजपचे उमेदवार राजू मिसाळ, अमित गावडे, शैलजा मोरे आणि शर्मिला बाबर यांनी सहभाग घेतला. ही पदयात्रा आकुर्डी सेक्टर 27A परिसरात पार पडली. सायंकाळच्या वेळेत झालेल्या या पदयात्रेत मोठ्या संख्येने नागरिक, महिला, युवक तसेच भाजप कार्यकर्ते सहभागी झाले होते. पदयात्रेदरम्यान उमेदवारांनी घराघरात जाऊन मतदारांशी थेट संवाद साधत त्यांचे आशीर्वाद घेतले. यावेळी सर्व उमेदवारांनी परिसरातील मंदिरांमध्ये दर्शन घेऊन प्रचाराची सुरुवात केली. नागरिकांनी उमेदवारांचे उत्स्फूर्त स्वागत करत शुभेच्छा दिल्या व विकास कामांसाठी सकारात्मक प्रतिसाद दर्शवला. या पदयात्रेत प्रभागातून निवडणूक लढवण्यास इच्छुक असलेले अतुल इनामदार आणि विजय शिंकर यांचा सहभाग विशेष लक्षवेधी ठरला. उमेदवारी न मिळाल्याने नाराज असतानाही त्यांनी पक्षशिस्त पाळत भाजप नेतृत्वाच्या आदेशानुसार अधिकृत उमेदवारांना जाहीर पाठिंबा दिला व प्रचारात सक्रिय सहभाग घेतला. त्यांच्या या भूमिकेमुळे प्रभाग क्रमांक 15 मधील भाजपची संघटनात्मक ताकद अधिक बळकट झाल्याचे चित्र दिसून आले. स्थानिक प्रश्न, नागरी सुविधा आणि परिसराच्या सर्वांगीण विकासाबाबत नागरिकांनी आपली मते उमेदवारांसमोर मांडली. त्यावर येत्या काळात प्रभागाचा सर्वांगीण विकास साधण्याचा निर्धार उमेदवारांनी व्यक्त केला. या पदयात्रेमुळे प्रभागात निवडणुकीचे वातावरण चांगलेच तापले असून नागरिकांचा मोठा पाठिंबा भाजप उमेदवारांना मिळत असल्याचं चित्र दिसून आलंय.
खरं तर प्रभाग क्रमांक 15 मध्ये भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवार या ठिकाणी प्रचारात आघाडी घेताना आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर या उमेदवारांना उमेदवारी मिळण्या अगोदर भाजपमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी नाट्य होतं, मात्र पक्षाचा आदेश पाळून सगळी नाराजी आता दूर झालेली आहे. अतुल इनामदार आपल्यासोबत आहे, विजय सर आपल्यासोबत आहे. खरं तर ही सर्व मंडळी या ठिकाणी इच्छुक होती, मात्र पक्षाचा आदेश पाळून त्यांनी आता जे आहेत सर्वच उमेदवारांना या ठिकाणी पाठिंबा दिलाय. स्वतः ही मंडळी या ठिकाणी प्रचारात सक्रिय आहे. खरं तर यांना देखील मानणारे या ठिकाणी वर्ग आहे, त्यांच्याशी बातचीत करूयात. पक्षाकडनं तुम्ही इच्छुक होता, मात्र भारतीय जनता पार्टीची एक शिस्त आहे, वरनं जो आदेश येईल तो सर्वसामान्य कार्यकर्ता मानतो. त्याच पद्धतीने तुम्ही देखील पक्षाचा आदेश मानला आणि प्रचारात तुम्ही सक्रिय झालेला आहे. काय प्रतिसाद मिळतो या ठिकाणी?
नक्कीच आम्ही इच्छुक होतो उमेदवारीसाठी, उमेदवारी मिळाली नाही त्यावेळेस नाराजही होतो. आम्ही आत्मक्लेश आंदोलनही केलं त्याविरोधात, परंतु पक्षाचा आदेश आदरणीय मोदी साहेब, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे आमचे शहराध्यक्ष शत्रुघ्न बापू काटे, त्याचप्रमाणे आमदार महेशदादा लांडगे, आमदार शंकरभाऊ जगताप, त्याचप्रमाणे आमदार सौ उमाताई खापरे, आमदार अमितजी गोरखे या सर्वांचे आदेश मानून आम्ही माघार घेतली. आम्ही अर्जही भरला नाही, आम्ही माघार घेतली आणि आम्ही या दोन जे पक्षप्रवेश झालेले आहेत अमित गावडे व राजू मिसाळ यांना मदत करणार किंवा यांच्या प्रचारामध्ये सामील होणार. त्याचप्रमाणे शर्मिलाताई बाबर आणि शैलजा काकू मोरे यांच्याही प्रचारात सामील होऊन या चौघाही उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून आणणार.
खरं तर या ठिकाणी तुम्हाला देखील मानणारा वर्ग आहे, तुम्ही देखील घरोघरी या ठिकाणी पोहोचलेला आहात. काय एकंदरीत प्रतिसाद मिळतोय? खरं तर आपण पाहतोय या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला खरं तर मानणारा मोठा वर्ग आहे, काय सांगाल?
हे खरं आहे की आम्ही प्रचाराच्या निमित्ताने, कार्यक्रमाच्या निमित्ताने अनेक घरापर्यंत, अनेक नागरिकांपर्यंत पोहोचलो होतो. आम्हाला तिकीट मिळालं नाही, आम्हाला उमेदवारी मिळाली नाही, त्यामुळे तेही नाराज होते. परंतु प्रचारात आम्हाला सामील होताना पाहून तेही सगळे आमच्याबरोबर आहेत, आमच्या सोबतच आहेत.
काय एकंदरीत विश्वास वाटतोय या चारही सीटांबद्दल तुम्हाला?
नक्कीच हे चारही सीट प्रचंड भरघोस मतांनी निवडून येतील.
तुम्ही देखील इच्छुक होतात, आपण पाहतोय पक्षाने तिकीट नाही दिलं, मात्र कुठेही नाराजी न बाळगता सक्रियतेने तुम्ही प्रचारात आलेला आहात, काय सांगाल?
माझ्या दृष्टीने जोपर्यंत आमचा अधिकार आहे तोपर्यंत आम्ही आंदोलनं केली, आक्रोशन केलं आहे आणि यांना विरोधही केला की यांना पक्षात घेऊ नये. परंतु ज्यावेळेस वरिष्ठांनी निर्णय घेतला, आदरणीय चव्हाण साहेब यांनी त्यांना पक्षात प्रवेश घेतला, त्या दिवसापासून आम्ही आमचे संपूर्ण आलेले अर्जसुद्धा भरले नाहीत आणि संपूर्णपणे आले ज्यांना प्रवेश दिला यांच्या पाठीमागे पूर्णपणे पहिल्या दिवसून आम्ही त्यांच्याबरोबर आहोत. आम्ही जेवढे नाराज उमेदवार होतो, म्हणजे उभे राहणारे उमेदवार होतो, आम्ही आजही सर त्यांच्याबरोबर आहोत आणि आम्हाला शत्रुघ्न बापू काटे यांच्या सांगण्यावरून आणि यांनी आम्हाला आदेश दिल्यावरून आम्ही संपूर्णपणे प्रभाग क्रमांक 15 मध्ये आम्ही त्यांच्याबरोबर काम करतोय. जसा जसा प्रवास होत आहे तसा तसा अतिशय चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि माझी ते पूर्ण गॅरंटी आहे, आमचे चारही उमेदवार चांगल्या मताने निवडून येतील अशी मला गॅरंटी आहे. समीर भाऊचं सांगायला बघितलं तर आम्ही त्याला खूप विनंती केली, परंतु त्याची मनस्थिती ऐकण्याची नव्हती, त्याच्या परीने तो प्रयत्न करतो आहे.
शेवटी बघितलं तर तो धनुष्यबाणाच्या याच्यावरच लढतोय. त्याने सुद्धा वर जी युती आहे त्या युतीप्रमाणे त्याने बघितलं की आपल्याला इथे प्रतिसाद मिळू शकतो असं मला वाटतंय.
काही नागरिक आपल्या सोबत आहेत, ज्यांना ते भेटले होते, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत नेमकं या ठिकाणी काय वातावरण आहे. आपण पाहतोय भारतीय जनता पार्टीच्या पॅनल मधले चार उमेदवार या ठिकाणी आले होते, तुमचे आशीर्वाद त्यांनी घेतलेले, काय वाटतं त्यांच्याबद्दल तुम्हाला?
नाही, चारही उमेदवार चांगले आहेत, आमच्या ओळखीचे आहेत आणि कामं करणार आहेत.
बर बर, एकंदरीत काय वाटतं आता जसं तुम्ही म्हणताय काम करतात ते, निवडून येतील?
नाही, निवडून येतील ते. हो,
बरं, काय एवढा विश्वास काय वाटतो तुम्हाला?
कामं केली ना.
कामं केली ना त्यांनी आणि आमच्या काय अडचणी असतील ते येतात सोडवायला.
हा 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 किती वर्षापासून ओळखताय यांना सगळ्यांना?
म्हणजे फोन केले तर लगेच येतात. आम्ही इथं 88 पासून आहे इथं राहायला.
बर, हे तेव्हापासून ओळखताय तुम्ही सगळ्यांना?
हो, सर्व.
हे जसे इलेक्शनला उभे राहिले तसं आम्ही त्यांना ओळखतो.
बर,
हा, त्याच्या आधी त्यांचा आमचा परिचय नव्हता, पण मोरेबाईचा आमचा परिचय होता.
शैलजाताईंबद्दल काय वाटतं तुम्हाला?
हा, ते आमच्या समोरच राहिले होते. त्यांचं लग्न झाले तेव्हापासून ते इथंच होते.
बर, हा, बर, काय शैलजा त्यांच्या कामाची पद्धत कशी आहे?
हा. <laughs> आम्ही हा, चांगली आहे काम.
चांगली आहे.
हा.
काय वाटतं निवडून येतील यंदा?
हा, खात्री आहे आम्हाला.
काय एवढी खात्री काय वाटते?
आता काम करणाऱ्यांबद्दल खात्री द्यायला.
काम करणार आहे.
हा,
एकंदरीत काय कामाची पद्धत कशी आहे त्यांची?
सांगितलेलं कामाला.
त्यांचा जनसंपर्क चांगला आहे आणि कसं त्यांच्याकडे गेलं की असं ते कधी नाही म्हणत नाही कुठल्या गोष्टीला. अमित गावडे असू द्या, शैलजा मोरे असू द्या किंवा राजू मिसाळ असू द्या, बाबर मॅडम पण तसेच आहेत. आमचं मुलांच्या शाळेचं वगैरे त्यांनी बऱ्याच वेळा आम्ही म्हणजे होत नव्हतं ऍडमिशन तर आम्ही ते केलं होतं.
बर
पाणीचा प्रश्न, परत हे रोडचा प्रश्न त्यांना आम्ही बरंच सांगितलं होतं त्यावेळेस, तर त्यांनी ते लगेच त्यांचा रिस्पॉन्स चांगला आहे, त्या लगेच क्विक रिस्पॉन्स आहे.
बर, म्हणजे
त्याच्यामुळं आमचं पहिल्यापासून आता कोण काम करतोय त्यालाच आम्ही मत देणार ना शेवटी.
हे काम करतात हे सगळे उमेदवार.
हो, कामं करतो.
आता मला एक सांगा, तुम्ही चांगले राजकीय जाणकार पण आहात, हा भाग आपण सुशिक्षित लोक म्हणून असं ओळखलं जातं प्रभाग 15 मधील. एकंदरीत काय वाटतं राजकीय परिस्थिती? समोर राष्ट्रवादीचे 4 उमेदवार हे भाजपचे आहेत, शिवसेनेचे 2 आहेत, काय अपक्ष आहे, लढत कशी होईल?
नाही नाही, लढत वन साइडच होणार आहे.
वन साइड होणार.
भाजपच येणार सगळे.
चौघ सीट भाजपच्या लागतील, एवढा का विश्वास?
चारही सीट भाजपच लागणार.
चारही उमेदवार चांगले आहेत.
कामच तसे ना ते, चारही उमेदवार चांगले आहेत आणि त्यांचा रिस्पॉन्स पण तसं आहे आणि लोकांना म्हणजे असं कोणाच्या तोंडून असं कधी ऐकलेलं नाही की हा माणूस खराब आहे, याचं काम चांगलं नाही. त्याच्यामुळं प्रत्येकाच्या मनात म्हणजे जसं माझं वाक्य आहे तेच तुम्हाला पुढं पण इथून पुढं तुम्ही जसं जाणार तसं तुम्हाला हेच वाक्य ऐकायला मिळेल.
इथे सगळ्या लोकांना तेच वातावरण आहे.
हो, तेच वातावरण असतं.
तुमचं काय म्हणणं आहे दादा?
नाही, चारही उमेदवार चांगले आहेत.
हा,
अमित गावडे, बाबर मॅडम, मोरे मॅडम आणि राजू मिसाळ साहेब, चौघांचंही काम चांगलं आहे प्रभागात. आणि गेले जवळजवळ आता 8 वर्ष जवळजवळ होत आलेले, पण जरी हे बरखास्त झालं असेल नगरपालिका तरी सुद्धा जे आपण त्यांच्या ऑफिसवर गेलो किंवा त्यांना काही सांगितलं ती कामं होतात आपल्याकडे. छोटी काम आहे ना, पण छोटी जरी असेल तरी ते कामं होतात त्यांच्याकडे.
करतात का मग एवढे?
हो, मी स्वतः माझा स्वतःचा अनुभव आहे.
काय अनुभव आहे तुमचा?
आम्ही सरांच्या ऑफिसवर मी फोन केला होता, तेव्हा आम्ही भेटलो ना आमच्या हे ड्रेनेजचं जे आहे ना, हे काम अर्धवट केलं आणि तसंच सोडून गेले ते कॉन्ट्रॅक्टर. त्यांनी सांगितलं, त्या 2 दिवसानंतर त्यांनी येऊन ते काम क्लिअर करून दिलं. कारण इथं बरेचसे लहान मुलांचे क्लासेस वगैरे भरतात, लेडीज असतात, कायम वर्दळ असते रोडला.
2 दिवसात झालं.
तर छोटी छोटी जरी कामं सांगितलं ना तरी त्यांनी केलेली आहेत.
या ठिकाणी आपण पाहतोय शैलेश इथं जवळच राहतात, त्यांचा प्रभाव आहे, त्यांच्याबद्दल काय वाटतं?
शैलजाताई आणि अनुप आणि आम्ही बरोबर शाळेत होतो, अनुप हो, त्यामुळे ते म्हणजे असे घरचे रिलेशन सारखे. आणि अमित गावडेंशी चांगला संपर्क आहे, बाबर मॅडम आणि बाबर मॅडमचे जे मिस्टर आहेत त्यांच्याशी चांगला संपर्क आहे. राजू मिसाळांबरोबर पण आहे, फक्त ते थोडा प्रभाव आमच्या ह्याच्यापासून लांब होते, पण संपर्क आहे. त्यांचे पण लोक काम करतात, कामं करतात, सगळे सर्वजण कामं करतात.
काम करतात ते.
उमेदवार जे हे चारी जे आहेत हे तेवढ्या ताकदीचे आहेत आणि त्यांनी काम केल्यामुळं चान्सेस त्यांचेच जास्त आहेत की ते चौघजण निवडून येतील. आणि राहिला विषय म्हणजे पर्सनल संपर्क म्हणाल तर आता अनुप मोरे आणि शैलजाताई हे सगळे आपल्या जवळ राहिलं होते, त्याच्यामुळं त्यांना कधी काही काम सांगितलं ते आमचं काम लगेच व्हायचं आणि होतं, त्याच्यामुळे आम्हाला विश्वास आहे ते निवडून येतील. आणि अमित गावडेंच्या विषयी तोच विषय. आणि बाबर मॅडम तर म्हणजे आम्ही त्यांना कधीही फोन करा तरी बाबर सर त्यांना फोन केला तरी आमचं काम लगेच होतं आणि त्यांनी कामं केल्यामुळे ते निवडून येतील यामुळे आम्हाला विश्वास आहे. त्याच्यात
समोर राष्ट्रवादीचे 4 उमेदवार आहे, शिवसेनेचे 2 उमेदवार आहे, ते लोक परिचयाचे आहेत का?
ह्या चौघांचाच परिचय तसं बघायला गेलं तर जास्त आहे आमचा. बाकीच्या उमेदवारां हा भाजपवाल्यांचा बाकीच्या उमेदवारांशी तसा आमचा एवढा संपर्क नव्हता, म्हणजे त्यांच्याशी परिचय नाही.
कोणाचा भाजपला?
निलेश शिंदे जे आहेत ते त्यांच्याशी थोडाफार परिचय आहे आमचा, पण एवढा संपर्क नव्हता आमचा.
पण एवढा संपर्क प्रचार सुरू आहे, तर असं आहे का की बाबा फक्त इलेक्शनच्या वेळेस लोक येतात आणि बाकीच्या वेळेस गायब होत असतात?
आणि असं तरी आम्हाला कधी अनुभव नाही आला, कारण आमची कधीच तरी कामं पडतात आणि ती कामं होतात, त्याच्यामुळं असं बोलणंही चुकीचं राहील की बाबा.
कुठं कार्यक्रमाला भेटलो ना तरी त्यांची ओळख होती, बोलणं होतं, कसं आहे वगैरे. नॉर्मल जे आपण चौकशी करतो घरच्या माणसारखी, तशी त्यांची चौकशी त्यांच्याकडून आमची होती, आमच्याकडून त्यांची होती.
हा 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 बरोबर. चौघ जण हे संपर्कात असतात नेहमी.
हा, चौघजण संपर्क असतात. गणपतीत असू द्या किंवा इतर कुठल्या कार्यक्रमात, सामाजिक कार्यक्रमात भेटलो तर बघून हसणार, हात करणार, नाही भेटता आलं नाही तर हात तरी करून तसं संपर्क होतो.
तुम्हाला काय वाटतं विश्वास, आता 16 तारखेला निकाल लागणार आहे, एकंदरीत काय कसा निकाल अपेक्षित, म्हणजे काय वाटतं तुम्हाला तुमचं वैयक्तिक मत?
नाही नाही, ह्या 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 प्रभावाविषयी तर सांगू शकतो की चारही उमेदवार बीजेपीचे लागतील, चारही लागतील.
वन साइड लागतील, चुरशीची होईल का कसं?
चुरशीची म्हणता येणार नाही, पण चांगल्या मताने चारही निवडून येईल.
बरं.